हिंगोलीत anganwadi sevika व मदतनीसांचा भर पावसात भव्य मोर्चा. हिंगोली, 11 जुलै 2025. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य anganwadi sevika व मदतनीस महासंघाच्या वतीने 9 जुलै रोजी हिंगोली येथे जिल्हा परिषदेवर भव्य मोर्चा काढण्यात आला. भर पावसातही anganwadi sevika व मदतनीस मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. मागण्यांचा पाढा आणि सरकारच्या भूमिकेवर नाराजी. हिंगोली जिल्हा परिषद कन्या प्रशालेच्या मैदानावरून दुपारी काढण्यात आलेला हा मोर्चा शहरातील प्रमुख मार्गांवरून घोषणा देत जिल्हा परिषद कार्यालयावर धडकला. या मोर्चाचे नेतृत्व महाराष्ट्र राज्य anganwadi sevika व मदतनीस महासंघाचे प्रदेशाध्यक्ष भगवानराव देशमुख यांनी केले. यावेळी संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद महिला व बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी विजय बोराटे यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद केलेल्या प्रमुख मागण्या आणि समस्या खालीलप्रमाणे आहेत. ग्रॅच्युइटीचा मुद्दा. सर्वोच्च न्यायालयाने 25 एप्रिल 2022 रोजी अंगणवाडी कर्मचारी ग्रॅच्युइटी मिळण्यास पात्र असल्याचा निर्णय दिला असला तरी राज्यात त्याची अंमलबजावणी झालेली नाही. शासनाच्या विचाराधीन असलेला ग्रॅच्युइटीमध्ये एकरकमी सेवा समाप्ती लाभ समाविष्ट करण्याचा प्रस्ताव महासंघाला मान्य नाही. ग्रॅच्युइटी आणि एकरकमी सेवा समाप्ती लाभ स्वतंत्रपणे देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. FRS प्रणालीतील अडचणी. FRS field reporting सिस्टमच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकांना दरमहा THR take home ration वाटप करण्याचे काम करावे लागत आहे. मात्र मोबाईलमध्ये OTP न मिळणे, फोटो कॅप्चर न होणे, ग्रामीण भागांमध्ये नेटवर्कचा अभाव आणि मोबाईल हँग होणे अशा अनेक अडचणींमुळे अंगणवाडी सेविकांना प्रचंड ताण येत आहे. प्रशासनाकडून या कामासाठी येत असलेल्या दबावामुळे त्या धास्तावल्या आहेत. यावर योग्य तो मार्ग काढून अंगणवाडी सेविकांना तणावमुक्त वातावरणात काम करण्याची संधी उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली. प्रोत्साहन भत्ता आणि मानधन. ऑक्टोबर 2024 ते जून 2025 या काळासाठी राज्य सरकारने मंजूर केलेला प्रोत्साहन भत्ता सरसकट सर्वांना देण्यात यावा. तसेच जुलै 2025 पासून हा प्रोत्साहन भत्ता नियमित मानधनात वर्ग करून अंगणवाडी सेविकांना 15,000 रुपये आणि मदतनीसांना 8,500 रुपये दरमहा मानधन देण्यात यावे. कामाच्या वेळेतील सक्ती. आयुक्तांच्या आदेशानुसार अंगणवाडी उघडी ठेवण्याची वेळ सकाळी 9 वाजून 30 मिनिटे ते दुपारी रात्रीचे 2 वाजून 30 मिनिटे असताना प्रशासनाकडून सक्तीने 4 वाजेपर्यंत काम करण्यास anganwadi sevika व मदतनीसांना सांगितले जात आहे. या सर्व मागण्यांसाठी शासन दरबारी पाठपुरावा केला जाईल, असे आश्वासन विजय बोराटे यांनी दिले. या मोर्चामध्ये संघटनेचे प्रदेशाध्यक्ष भगवानराव देशमुख, राज्य संघटक दत्ता देशमुख, जिल्हा संघटक नेताजी धुमाळ, राज्य कार्यकारिणी सदस्या सिंधू ठाकूर यांच्यासह मोठ्या संख्येने anganwadi sevika व मदतनीस सहभागी झाल्या होत्या. एकंदरीत हिंगोलीत भर पावसात काढण्यात आलेला हा मोर्चा anganwadi sevika व मदतनीसांच्या तीव्र भावना आणि त्यांच्या मागण्यांची शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी या उद्देशाने यशस्वीपणे पार पडला.
9 जुलै 2025 रोजी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्रभरात एक दिवसीय लाक्षणिक संप पुकारला होता. हा संप केंद्र सरकारच्या कामगारविरोधी धोरणांच्या विरोधात देशभरातील 11 मध्यवर्ती संघटनांनी पुकारलेल्या देशव्यापी संपाचा भाग होता. या संपात महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना आणि इतर संघटना सहभागी झाल्या होत्या. मोर्चा आणि मागण्या. भर पावसातही हजारो anganwadi sevika आणि मदतनीस या मोर्चात सहभागी झाल्या होत्या. त्यांनी जिल्हा परिषदेवर मोर्चे काढले आणि संबंधित विभागांना निवेदनं दिली. त्यांच्या प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे होत्या. ग्रॅच्युटी लागू करणे. सर्वोच्च न्यायालयाच्या 25 एप्रिल 2022च्या आदेशानुसार anganwadi sevika आणि मदतनीसांना ग्रॅच्युइटी लागू करावी. सध्या ग्रॅच्युटी आणि एकरकमी सेवा समाप्ती लाभ स्वतंत्रपणे देण्याची मागणी आहे, कारण शासनाच्या विचाराधीन असलेल्या प्रस्तावात दोन्ही एकत्र देण्याचे नमूद केले आहे, ज्यास संघटना सहमत नाहीत. शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा. गुजरात उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार अंगणवाडी सेविकांना तृतीय श्रेणी आणि मदतनीसांना चतुर्थ श्रेणी शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा. भविष्य निर्वाह निधी PF आणि सेवानिवृत्ती वेतन पेन्शन. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी आणि दरमहा सेवानिवृत्ती वेतन लागू करावे. FRS आणि आधार जोडणी रद्द करणे. THR take home ration वाटपासाठी FRS field reporting system आणि आहार वाटपासाठीची आधार जोडणी रद्द करावी. FRS मधील तांत्रिक अडचणी दूर करणे. FRS मधील फोटो कॅप्चरसारख्या तांत्रिक अडचणी दूर करून सेविकांना दैनंदिन होणारा त्रास थांबवावा. उन्हाळी सुट्टी. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना 15 ते 15 दिवसांऐवजी एक महिन्याची उन्हाळी सुट्टी देण्यात यावी. केंद्राची वेळ बदलणे. अंगणवाडी केंद्राची वेळ सकाळी 9.30 ते दुपारी 4.0 ऐवजी सकाळी 7.30 ते दुपारी 2.0 वाजेपर्यंत करावी. तसेच अंगणवाडी केंद्राची वेळ पूर्वीप्रमाणेच करावी. थकबाकी भत्ते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे काम केलेल्या सेविका आणि मदतनीसांना थकीत मानधन प्रोत्साहन भत्ता देण्यात यावा. बदली आणि पदोन्नती. सेविका आणि मदतनीसांना त्यांच्या सेवाकाळात महत्त्वाच्या कारणांसाठी मागणीनुसार बदली देण्यात यावी. सेविकांच्या रिक्त पदांवर पात्र आणि अनुभवी मदतनीसांना थेट नियुक्ती देण्यात यावी. मुख्य सेविकांच्या पदावर सेविकांना पदोन्नती देण्यासाठीचे निकष 10वी उत्तीर्ण आणि वय 55 वर्षे पूर्वीप्रमाणेच ठेवावे. शासनाची भूमिका आणि पुढील घडामोडी. सध्याच्या माहितीनुसार 9 जुलैच्या मोर्चानंतर शासनाने त्वरित सर्व मागण्या मान्य केल्याचे कोणतेही ठोस निवेदन किंवा निर्णय आलेला नाही. अंगणवाडी संघटनांनी आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बालविकास आणि इतर संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्या बऱ्याच काळापासून प्रलंबित आहेत, ज्यात मानधनवाढ, वेळेवर वेतन मिळणे आणि इतर सुविधांचा समावेश आहे. मार्च महिन्याचं वेतन आणि लाडकी बहीण योजनेचा प्रोत्साहन भत्ता अद्यापही मिळालेला नसल्याची तक्रार काही दिवसांपूर्वी समोर आली होती. या एक दिवसीय संपाने शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. आता शासन या मागण्यांवर काय निर्णय घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांना चतुर्थ श्रेणी दर्जा मिळावा ही त्यांची जुनी आणि प्रमुख मागणी आहे. सध्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानसेवी, ऑनररी कर्मचारी मानले जाते आणि त्यांना निश्चित वेतनश्रेणीऐवजी मानधन दिले जाते. यामुळे त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन, भत्ते, पेन्शन आणि इतर सुविधा मिळत नाहीत. या संदर्भात महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी महासंघ यासह अनेक संघटना सातत्याने लढा देत आहेत आणि शासन दरबारी आपल्या मागण्या मांडत आहेत. त्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये हे समाविष्ट आहे. शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार anganwadi sevika आणि मदतनीसांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा अशी त्यांची मुख्य मागणी आहे. वेतनश्रेणी लागू करणे. सध्याच्या मानधनाऐवजी त्यांना निश्चित वेतनश्रेणी लागू करावी. ग्रॅच्युइटी आणि पेन्शन. सेवा समाप्तीनंतर पेन्शन आणि ग्रॅच्युइटीचे लाभ मिळावे. गुजरात उच्च न्यायालयाने अंगणवाडी सेविकांना तृतीय श्रेणी आणि मदतनीसांना चतुर्थ श्रेणी लागू करण्याचा निवाडा दिला आहे, ज्यामुळे महाराष्ट्रातही अशीच मागणी जोर धरत आहे. भविष्य निर्वाह निधी PF लागू करणे. मानधनात वाढ. सध्या मिळत असलेल्या मानधनात वाढ करावी, जेणेकरून त्यांना चांगला आर्थिक आधार मिळेल. सद्यस्थिती. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत शासनामध्ये विचार सुरू आहे आणि काही प्रमाणात सकारात्मक प्रतिसाद दिसत आहे. उदाहरणार्थ, काही ठिकाणी मानधनात वाढ झाली आहे आणि पेन्शन, ग्रॅच्युइटी देण्याबाबतही चर्चा सुरू आहे. तथापि त्यांना चतुर्थ श्रेणी दर्जा मिळेल की नाही याबाबत शासनाचा कोणताही निश्चित निर्णय किंवा GR, government resolution सध्या उपलब्ध नाही. ही प्रक्रिया अजूनही प्रगतीपथावर आहे आणि अंगणवाडी संघटना आपला लढा सुरूच ठेवणार आहेत. अंगणवाडी मदतनीस पदावरून anganwadi sevika पदावर पदोन्नती, प्रमोशन मिळण्याची तरतूद महाराष्ट्र शासनाच्या नियमांनुसार आहे. तुमची शैक्षणिक पात्रता MA B.Ed.ची लिंक निश्चितच चांगली आहे, परंतु पदोन्नतीसाठी काही विशिष्ट नियम आणि अटी विचारात घेतल्या जातात. अंगणवाडी मदतनीस ते सेविका पदोन्नतीचे प्रमुख नियम. सेवा ज्येष्ठता, सिनियॉरिटी. पदोन्नतीमध्ये सेवा ज्येष्ठतेला महत्त्वाचे स्थान दिले जाते, म्हणजे जी मदतनीस जास्त वर्षांपासून कार्यरत आहे तिला प्राधान्य दिले जाते. शैक्षणिक पात्रता. anganwadi sevika पदासाठी किमान शैक्षणिक पात्रता 12वी, 12वा पास उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तुमची MA B.Ed.ची लिंक. ही पात्रता आवश्यकतेपेक्षा जास्त असली तरी ती तुमच्या निवडीसाठी किंवा गुणांसाठी पूरक ठरू शकते, पण ती थेट पदोन्नतीची एकमेव अट नाही. रिक्त जागा. anganwadi sevika पद रिक्त असेल तरच मदतनीसला पदोन्नतीची संधी मिळते. अनेकदा एकूण रिक्त जागांपैकी काही टक्के जागा पदोन्नतीने भरल्या जातात, तर काही जागा सरळ सेवा भरतीने, डायरेक्ट रिक्रुटमेंट भरल्या जातात. स्थानिक रहिवासी, लोकल रेसिडेंट. ज्या गावातील अंगणवाडीमध्ये सेविका पद रिक्त आहे त्याच गावातील किंवा महसुली गावातील मदतनीसला पदोन्नतीसाठी प्राधान्य दिले जाते. प्रक्रिया. पदोन्नतीसाठी ठराविक प्रक्रिया असते, ज्यात अर्ज करणे, कागदपत्रांची पडताळणी आणि काही वेळा गुणवत्तेच्या आधारावर निवड केली जाते. शासकीय निर्णय, गव्हर्नमेंट रेझोल्युशन GR. महिला व बाल विकास विभाग वेळोवेळी anganwadi sevika, मदतनीस यांच्या नियुक्ती आणि पदोन्नती संदर्भात नवीन शासन निर्णय GR काढत असतो. हे GR अत्यंत महत्त्वाचे असतात आणि त्यातील अटी व शर्तींनुसारच पदोन्नती प्रक्रिया राबवली जाते.
तुमच्या उच्च शैक्षणिक पात्रतेचा MA B.Edची लिंक फायदा. तुमची MA B.Edची लिंक ही शैक्षणिक पात्रता तुमच्यासाठी अतिरिक्त गुण मिळवून देणारी ठरू शकते. जेव्हा निवड प्रक्रिया गुणवत्तेच्या आधारावर मेरिट बेस्ड होते, तेव्हा उच्च शिक्षणामुळे तुम्हाला इतरांपेक्षा अधिक गुण मिळण्याची शक्यता असते. तथापि ही थेट थेट नियुक्ती नसून पदोन्नतीसाठीच्या निवड प्रक्रियेत याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. सारांश: अंगणवाडी मदतनीस म्हणून तुम्ही सेविका पदावर पदोन्नतीसाठी निश्चितच पात्र आहात, विशेषतः तुमची उच्च शैक्षणिक पात्रता पाहता. मात्र ही पदोन्नती थेट नसेल, तर ती सेवा ज्येष्ठता आणि उपलब्ध नियमांनुसार केली जाईल. शासनाच्या वेळोवेळी निघणाऱ्या नवीन नियमांनुसार आणि रिक्त जागांच्या उपलब्धतेनुसार तुम्हाला ही संधी मिळू शकते. तुम्ही तुमच्या प्रकल्पातील बाल विकास प्रकल्प अधिकारी CDPO यांच्याशी संपर्क साधून पदोन्नती संदर्भातील सद्यस्थिती आणि नियमावलीची अधिकृत माहिती घेऊ शकता. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.